नमस्कार, मी इंदुमती. इंदुमती रेसिपीमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत हॉटेलसारखी Kaju Curry, ती पण घरच्या घरी. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम मी एक कढाई ठेवलेली आहे गॅसवर गरम होण्यासाठी. आता आपण तेल टाकून घेऊ. आता आपले तेल गरम झालेले आहे. आता आपण एक चमचा जिरे टाकून घेऊ. थोडेसे खडे मसाले टाकून घेऊ आणि अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकून घेऊ आणि याला छानसं आणि आता छानसं परतून घेऊ. हे छान भाजून झालं की आता आपण यामध्ये 2 लाल मिरची टाकून घेऊ. आता यामध्ये कढीपत्ता घालून घेऊ. आता आपण इथे मी कांद्याची आणि टमाट्याची भाजून पेस्ट केलेली आहे, ती आता गिरवी आपण तेलामध्ये टाकून घेऊ. आता याला छान आपण भाजून घेऊ. आता आपण याला मंद आचेवर 5 मिनिट छान भाजून घेऊ. आता आपली ही गिरवी 5 मिनिट भाजून झालेली आहे. आता आपण यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊ, धनिया पावडर, लाल तिखट, चवीपुरते मीठ आणि थोडीशी हळद आणि याला अजून एकदा छान परतून घेऊ. आता हे छानसं परतून झालं की मी येथे 5 मिनिट गरम पाणी करून थोडेसे काजू मी भिजवत ठेवले होते. आता त्याची पेस्ट पण आपण आता या गिरीमध्ये टाकून घेऊ. आता याला पण छानसं परतून घेऊ. आता येथे थोडासा मसाला घालून घेऊ आणि अजून याला छानसं 2 मिनिटासाठी परतून घेऊ. पाहू शकता आपली गिरी खूपच छान झालेली आहे. हॉटेलमध्ये होती त्याचप्रमाणे आपली पण गिरवी झालेली आहे, ती पण घरच्या घरी.
आता हे भाजून झालं 2 मिनिटासाठी की आपण थोडंसं याच्यामध्ये गरम पाणी घालून घेऊ. आता आपण यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकलेलं आहे. आता याला छानसं हलवून घेऊ. आता एक उकळी फुटली की आपण यामध्ये काजू पण टाकून घेऊ. आता उकळी फुटलेली आहे. मी इथे काजू गरम पाण्यात 5 मिनिटासाठी भिजवत ठेवले होते. आता आपण घालून घेऊया आणि छानसे एकदा परतून घेऊ. आणि आता 5 मिनिटासाठी आपण याला झाकून ठेवू. आपली भाजी येथे तयार होते. आपली भाजी येथे तयार आहे. आपली भाजी येथे खूपच छान झालेली आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता एकदम सोप्या पद्धतीने हॉटेलसारखी घरच्या घरी केलेली ही काजू करीची भाजी आहे. माझी रेसिपी आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण नक्की माझी ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.